हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
मला अनुभव शेअर करायचा होता, किती दिवस झाले फोन लागत होते.
<chuckles> बोला, बोला ना ताई.
हा, आता तुमचेच अनुभव ऐकत होते मी.
हो का? <chuckles> अच्छा, अच्छा.
हो.
हां.
आता कुठून सुरुवात करू? ते फोन
कुठून बोलताय तुम्ही?
ताई मी नाव नाही सांगत, पण जालना जिल्ह्यातून बोलते एवढं सांगते.
अच्छा, अच्छा. आणि किती वर्षापासून आहात सेवेत?
ताई मी तशी लहान म्हणजे 5वी 6वीत असल्यापासून सेवेत आहे, स्वामी सेवेत आहे.
अरे वाह!
पण आता काही दिवसांनी स्वामी सेवेत खंड पडल्यामुळं म्हणजे अंतर पडलं थोडंसं.
हां, होतं कधी-कधी असं. संसारचे व्याप हे ते सगळं असतं.
हो, त्याच्यामुळे सगळं.
हं. मग कशाबद्दल सेवा केली होती? कसा अनुभव आला?
मी म्हणजे प्रॉब्लेम माझ्या ह्याच्यात खूप आले होते. मग आता मला बोलता म्हणजे प्रॉब्लेम,
हं. हं. नाही, नाही. सावकाश, सावकाश, सावकाश.
हा म्हणजे प्रॉब्लेम खूप होते.
काही हरकत नाही. हं.
मी समज ज्यावेळेस म्हणजे सुरुवातीपासून सांगते तुम्हाला.
हां, हां, हां.
ज्यावेळेस लहान होते, 5वी 7वी होते, त्यावेळेस मी गुरुचरित्र पारायण केलं होतं.
हं.
त्यावेळेस आमच्या गावाकडे केंद्र वगैरे नव्हतं.
अच्छा. हां, हां.
ठीक आहे, आम्हाला 4-5 किलोमीटर यावं लागायचं मला आरतीसाठी. नवीन केंद्र चालू होतं गावाजवळ, छोटंसं गाव होतं.
हां, हां. बरोबर.
तिथं तर गुरुवारी तिथे आरती व्हायची.
हां, हां, हां.
तर मग तिथे जायचे मी, माझी बहिणी वगैरे जायचे.
हां, हां, हां.
तर मग आम्ही नेमके आम्ही चौघी बहिणी, आम्हाला भाऊ नाही आहे.
बरं. <chuckles>
तर मग मी पारायणाला बसले समज, हे मला वाटतं
हं.
दत्त जयंतीचं काहीतरी पारायण होतं त्यावेळेला.
अच्छा. हां, हां.
हा, त्याच्यानंतर मग म्हणजे सगळ्यांची सोय होती जायची, पण माझीच नव्हती त्यावेळेला.
अरे, अरे! हां, हां.
हा, मी अनेक जणांना विचारलं, मला येऊ देता का तुमच्यासोबत, मला यायचंय, तर कोणीच मला सोबत असं घेत नव्हतं तसं.
अरे! हं.
कारण ते अंतर होतं, सकाळी 4ला उठून जावं लागायचं पारायणला.
हो, हो, हो.
त्याच्यामुळं स्वामींनी मग अक्षरशः एक दिवस आम्ही पहिल्या दिवशी ज्या गाडीत गेलो, समज मोठी गाडी होती, स्वामींनी लगेच त्याच व्यक्तीने आम्हाला दोघी जणींना लगेच 7 दिवस नेलं.
हां, हां, हां.
पण त्या हो, आम्ही त्यांना विचार पण नाही आम्हाला नेता का काय, काहीच विषयच नाही केला.
ओह! अरे वाह! हां, हां.
पण मग ती माझी एक सोबतची मैत्रीण होती, ती म्हणे हाय चाल, म्हणे माझी मामा आहे, आपण दोघी जात जाऊ.
हां, हां.
पण ते कसं लहानपणी अनुभव येत गेला, पण ते आता समजतंय की महाराजांना त्यावेळेस आपल्याला अनुभव दिला होता म्हणून.
हां, बरोबर. तेव्हा कळत नाही आपल्याला. खरं आहे.
तेव्हा कळत नाही, विसरून जातं. कसं लहानपणी काय म्हणतात ना,
एवढं वाटत नाही तेव्हा काही विशेष.
तेव्हा तेव्हा केवढं विशेष वाटत नाही.
बरोबर.
आणि आता लक्षात येतं की नाही महाराजांना त्यावेळेस आपण. त्याच्यानंतर मी सेवा बंद केली, आरतीला वगैरे जायचे मी,
हां, हां, हां.
मग त्याच्यानंतर मग एवढी काही सेवा करत नव्हते असं.
मग त्याच्यानंतर मग लग्न वगैरे झालं. लग्न प्रॉब्लेम सगळा लग्न झाल्याच्या नंतर.
असतातच प्रॉब्लेम सगळ्यांना.
हा.
सुरूच होतात वेगवेगळ्या प्रकारचे.
हो, मग त्याच्यानंतर मग पर्सनल आमचे प्रॉब्लेम, लग्नानंतर प्रॉब्लेम झाले. मग मग त्याच्यानंतर मी काही दिवस
हं. म्हणजे काय प्रॉब्लेम झाले?
हे तर आपले घरगुती वादविवाद.
हां, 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 हां.
तर मग काही दिवस मी माहेरी सुद्धा राहिले, म्हणजे आई वडिलांकडे.
अरे बापरे! हां.
हा, तर मग त्याच्यानंतर मी असंच युट्यूबवर महाराजांची असंच सेवा बघत होते मी.
हां, हां.
तर मला एक सेवा म्हणजे बघितली मी त्याच्यात की शिवलेला अमृत आपण एक महिना 11वा अध्याय करा.
हां, हां.
तर ठीक आहे, मी कराय केली सुरुवात. एक महिना सारखं शिवलेलं अमृत केलं तर माझे मिस्टर मला अक्षरशः एका महिन्यात 3 वेळेस न्यायला आले.
अरे बापरे! <chuckles>
हा, म्हणजे ज्यावेळेस हे सांगताना सुद्धा मला आता रडू येते, महाराजांनी तिथे सुद्धा मला सेवा दिली.
हो, हो, हो.
पण ते लग्न झाल्याच्या नंतर 7-8 वर्ष सेवेतच मी, म्हणजे लग्न झाल्याच्या गेलं केलीच नाही सेवा महाराजांची.
हां, हां.
त्याच्यानंतर मग खंड पडल्यामुळे मग मला महाराजांना आपल्याला त्याचं हे दिलं आज असं असं वाटलं की आठवण करून दिली की तू विसरली मला, असं झालं.
बरं आठवण करून दिली. <chuckles>
तर मग त्याच्यानंतर मिस्टर मग इकडं इथं म्हणजे माय सासरे आल्याच्या नंतरही काही दिवस चालूच होता असं वादविवाद वगैरे.
हं. हां, हां, हां.
हा.
मग?
आव! बर बर. वादविवाद चालूच होते असे.
हां.
त्यानंतर पहिली मला मुलगी झाली, मुलगीला 3 वर्ष झाले तर तर मुलाची प्रेग्नेन्सी वगैरे राहिली.
हां. हां, हां.
तर त्यावेळेस मी स्वामींना प्रार्थना केली की बाबा पहिली मुलगी, आम्ही चौघी बहिणी वगैरे, आता मुलगा व्हायसाठी जसं त्यावेळेस त्यावेळेस थोडी सेवा केली महाराजांची मी की अशी ती बी पूर्ण नाही केली.
हां, हां. बरोबर. हां, हां. कोणी दिली होती ती सेवा?
कोणी हेच मोबाईलवरच युट्यूबवर वगैरे बघूनच केली होती. स्वामी चरित्र, हा स्वामी चरित्र हे 11 11 माळी 3 अध्याय
अरे बापरे! हो, हां.
ही सेवा केली होती. म्हणजे मी काही कोणाला विचारलं नाही, काही नाही.
हां, हां, हां.
तर मग मुलगा वगैरे झाला तर डिलिव्हरीच्या वेळेस पण मला सिझरिंगला नेलं होतं.
हां, हां.
डॉक्टर म्हणे की नॉर्मल डिलिव्हरी होत नाही म्हणजे तुम्ही असं.
हां, हां.
तर मी इतकी स्वामी महाराजांचं नामस्मरण चालू होतं माझं. तर अक्षरशः पूर्ण सिझरिंग पूर्ण त्यांनी तयारी केली होती, बेडवर वगैरे टाकलं होतं मला, इंजेक्शन वगैरे सुद्धा भरले होते.
अरे वाह! अरे, अरे, अरे!
तर मग मी महाराजांना असं प्रार्थना चालूच होती, तर पण एकदम ते डॉक्टर भूल देणारे डॉक्टर आलेच नाही. आणि त्या आईन त्यांचा दरवाजात पाय पडणं आणि मग नॉर्मल डिलिव्हरी होणं.
हां, हां. हं.
मी ते कोण होतं ते पण नाही बघितलं, डॉक्टर कसे होते काय होते, पण मी म्हणलं स्वामीच माझ्या रूपात आले की ते आले आणि माझी डिलिव्हरी झाली म्हणून.
आई गं! बघा ना, किती कमाल ना ताई.
हो, सिजर सुद्धा माझं स्वामीमुळेच झालेलं आहे, झालं नाही स्वामी सेवेमुळे.
हो. बापरे!
हा.
तुम्हाला मला अनुभव सांगायचा.
म्हणजे सिझर म्हणजे बाळंतपण म्हणजे एखाद्या स्त्रीचा नवीन जन्मच ना ताई तो. आणि किती वेदना असतात ते त्या बाईलाच माहिती असतं बिचारीला.
हो. हो हो.
त्या स्त्रीशिवाय कोणीच ते समजू शकत नाही.
नाही, सीझर सगळेच टेन्शन मध्ये अगोदर असं प्रॉब्लेम वगैरे, आता वाटलं मुलगा झाला, सिजर झालं तर सगळ्यांना टेन्शनच असतं ना असं ना.
बरोबर. मग साहजिक ना. पण झाला मुलगा शेवटी हां.
हम्म. हो, झाला, मुलगा झाला मला. सगळे खूप खुश झाले. स्वामींना पण माझ्या वडिलांना अगोदर सांगितलं, आधी महाराजांच्या केंद्रात नेऊन तुम्ही पेढे वाटा.
<laughs>
मी सगळे इतके खुश झालेले असे.
आई गं!
हा.
किती छान ना ताई.
हो, वेळ आहे का ताई तुम्हाला?
<unintelligible>
अजून एक अनुभव सांगायचा होता मला.
हो, सांगा ना ताई.
म्हणजे माझ्या मुलीचा आहे.
हां.
म्हणजे माझ्या मुलीला असं ताप वगैरे होते, ताप खोकला होता.
हं. हां, हां, हां.
आम्ही तिला ऍडमिट केलं समोर जालन्याला.
हां, हां, हां.
आम्ही 2-3 दिवस त्या दवाखान्यात राहिलो.
हां.
पण तिची काही ताप वगैरे अशी कमी होत नव्हती. तर मग तिथं गजानन महाराजांची मूर्ती होती.
अरे बापरे! हं.
मग मी असं महाराजांना हे केलं की माझ्या मुलीची ताप राहू द्या, असं असं प्रार्थना केली मी.
हां, हां, हां.
ते केल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आता माझे मिस्टर खाली मेडिकल आणण्यासाठी गेले मुलीला, ते डॉक्टरना लिहून दिलेलं मेडिकल होतं.
हां. हां, हां. बरोबर.
हा, ते आणण्यासाठी खाली गेले तर ते मेडिकलवाला जे भैया होता, हा तर हा थांब, तर ते म्हणाले की तुमच्या मुलीचं हे मेडिकल आहे म्हणे.
हां.
आणि ते एक व्यक्ती आला होता म्हणे आणि तो म्हणाला की माझ्या मुलीचं नाव जान्हवी आहे.
हं. हां. अगं बाई! हं.
तर म्हणे की जान्हवी माझी भाची आहे म्हणे.
ओह!
हो असं म्हणे. तर मग मला तर काही भाऊ वगैरे नाहीये म्हणलं, आणि जे चुलत भाऊ आहे ते काही असं येणार नाही असं मला माहित होतं ना.
हां, हां. बरोबर आहे, बरोबर. आपल्याला अंदाज असतो ना तो.
आणि त्या हा, तर मग मी म्हणलं नाही बाबा, मी माझ्या मिस्टरांनी येऊन सांगितलं, त्याने एवढं सांगितलं की मी त्या गावाचं नाव पण सांगितलं, मी इथून आलेलो आहे म्हणून, असं कचरेवाडी म्हणून नाव सांगितलं.
हां, हां.
तर मग मी माझ्या मिस्टरांना म्हणलं कचरेवाडीमध्ये माझं नातेवाईक कोणी नाही आणि माझ्या ओळखीचं मग कोणी नाही म्हणलं.
अगो बाई! हं. हां. <laughs>
तर मग मिस्टर म्हणे असं कसं होऊ शकतं? म्हणलं मला काही नाही म्हणलं, बाकीचं काही नाही, फक्त माझे महाराज होते म्हणलं, एवढं मला माहिती म्हणलं, बाकीचं मी काहीच सांगू शकत नाही म्हणलं, ते माझे महाराज होते आणि माझ्या मुलीसाठी आले होते.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
तर हा हा, मी एवढंच माझ्या मिस्टरांना म्हणलं.
हां, कसं बोलले तुम्ही.
तर मिस्टर म्हणते बरं ठीक आहे जाऊ दे. त्याच्यानंतर मग विचारलं मग परत जाऊन मेडिकलवाले ते माणूस कुठं राहतो काय राहतो, तर ते म्हणे की ते एवढं म्हणले आम्हाला की मी वरच्या फ्लोअरवर राहतो म्हणे, मी इथंच राहतो, मी सगळं बघतो म्हणे इथलचं.
हं. अय्या!
हा, ते असं बोलले त्या मेडिकलवाल्या. तर मग ते म्हणे ठीक आहे म्हणे. मग आम्ही 2-3 दिवस त्या दवाखान्यात राहिलो ना.
हां, हां.
त्याच्यानंतर मग मिस्टरांनी परत विचारपूस केली की आले का परत ते, असं विचारलं भैया वगैरे आलं का परत ते?
हं.
ते म्हणे नाही म्हणे, ते परत आलेच नाही, आम्ही 3 दिवस दवाखान्यात राहिलो होतो.
हां. अरे बापरे!
हा, तर मग माझ्या मिस्टर म्हणले ते काय नाही म्हणलं, फक्त महाराज होते म्हणलं माझे.
बघा.
कारण ज्यावेळेस माझा प्रॉब्लेम चालू होता आमच्या वादविवाद, मी माझ्या तर माझ्या आईला जसं मी तिथून माझ्या मिस्टर न्यायला आले तिथे मला माहेरी, त्यावेळी मी माझ्या आईच्या हातात स्वामी चरित्राचं पुस्तक होतं माझ्या हातामध्ये.
हां. हां, हां. हां. हां, हां, हां.
तर असं आईचं काहीच कसं असतं, मुलीला असं इतके दिवस इतक्या दिवशी तर राहिली, तिकडे जायचं म्हणलं.
हो, खरं आहे.
मग आई म्हणली, असं रडू लागली माझी आई.
बरोबर.
तर मग मी महाराजांचा फोटो स्वामी चरित्र माझ्या हातात घेतलं, म्हणलं आई हे बघ माझा भाऊ, माझे स्वामी मी सोबत घेऊन चाललेले म्हणलं, मला काहीच होणार नाही, फक्त स्वामीवर विश्वास ठेव म्हणलं माझ्या.
हं. हां. हो, हो.
पण नंतर मग ती अनुभव ज्यावेळेस दवाखान्यात अनुभव आला त्यावेळेस म्हणले बघ स्वामी माझ्या पाठीशी आहे म्हणलं, पाय आले का नाही माझ्या भाषेचं याला करायला म्हणलं.
हां. <laughs>
माझं तर नाव पण नाही घेतलं, पण माझ्या मुलीचं नाव घेतलं की माझी भाची आहे म्हणून ती.
बघा. हो.
मग आई सुद्धा रडायला लागली. आई म्हणे खरोखर म्हणलं मी सेवा करते म्हणलं, जशी दोडकी मोडकी करते म्हणलं.
हं. हं.
म्हणे खरोखर मग अनुभव आला माझ्या आईला बी.
किती सुंदर ना ताई.
मला किती वेळ दिवसच तुम्हाला फोन लावायचा, मी रोज तुमचे अनुभव ऐकते एक दोन <laughs> माझ्या ह्याच्यावर, पण हिंमतच होत नव्हती. एकदा ट्राय केला तुम्ही उचलच नाही, पण म्हणलं आता ठीक आहे जेवण येऊन बोलून टाकायचं, मग अनुभव सांगत टाकायचा ताईला, कारण तुमचा आवाज पण इतका गोड आहे, असं वाटतं किती ऐकत राहा तुमचे अनुभव असे.
हां, हां, हां. <laughs> <laughs> हं.
हा त्यावेळी
नाही पण किती तुम्ही पण किती छान पद्धतीने सांगितलं. मस्त अनुभव होता ताई.
हा ना, पण भीती वाटत होती ना की नेमकं काय बोलावं, असं नेमकं सुरुवात कुठून करा.
हं. <laughs> हां.
आणि आता मिस्टरांसाठी सेवात माझ्या खंडच पडत आला नाही म्हणा, कारण मुलगा लहान आहे, मुलगी शाळेत जाते, तिथं आता सेवा होऊ नाही राहिली महाराजांची. तर आता मिस्टर व्हेटरनरी डॉक्टर आहेत.
हं. अरे वाह!
हा, तर त्यांच्यासाठी सरकारी जॉब वगैरे तरी सेवा मी केंद्रीय दादांना पण एक दोन वेळा फोन लावला होता, पण काही फोन लागला नाही.
हां.
पण असं सेवा असं करावं वाटते नेमकं काय घ्यावं काही समजत नाही, काय करावं मी.
हां. नाही पण आता तुम्ही अनुभव शेअर केला ना, तर तुम्हाला स्वामी नक्की तुम्हाला अनुभव देणारच ताई.
हा
खूप आणि तरी केंजळे दादांना ना रात्री फोन लावून बघा.
हा नाही मी हा हा हो का,
हां. ते तुम्हाला नक्की काही ना काही सेवा देतील. हं.
हो ना, म्हणजे नाही मी युट्यूबवर वगैरे आता तुमचे अनुभव ऐकते ना, तर असं माझा विचार आहे की 108 पारायण आपण करावं, कारण ती कोणतीही इच्छा असली तर पूर्ण होते स्वामी चरित्राचे.
हं. हां, हां.
ठीक आहे, ते तरी प्रयत्न करून बघू आता एकदा.
हां, करून बघा ताई होईल. मी शेअर करते हां ताई.
हा हा बरं ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
हा हॅलो
हां, बोला ताई.
ताई, तुमचा व्हॉट्सअप नंबर आहे याच्यामध्ये काय म्हणते,
हाच आहे, हाच आहे, हाच आहे, हाच आहे.
ठीक आहे, तुमचे ते पाहिला सेवेकरी ग्रुपला ऍड झालं तरी चालेल ना याला मग.
हो, हो, हो. चालेल हां.
बरं, ठीक. श्री स्वामी समर्थ ताई. हा.
श्री स्वामी समर्थ ताई.